महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली आहे. या परीक्षेसाठी पालघर जिल्ह्यातून 52,321 विद्यार्थी बसणार असून जवळपास 62 परीक्षा केंद्र व 14 उपकेंद्रांवर परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. परीक्षा केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून यासाठी पोलिसांचा देखील बंदोबस्त लावण्यात आला आहे. वाडा तालुक्यातील चिंचघर येथे हवी पाटील विद्यालय हे देखील 10वी आणि 12वीचे परीक्षा केंद्र आहे. या केंद्रावर आज 12वीचा इंग्रजीचा पहिलाच पेपर असल्याने सकाळपासूनच परीक्षा देणारे विद्यार्थी हजर झाले होते.
हवी पाटील विद्यालय व कैलासवासी गभा पाटील कनिष्ठ महाविद्यालय इथे 10वी आणि 12वी हे दोन्हीही केंद्र आहेत. यावर्षी 10वीला एक 600च्या जवळपास मुलं आहेत, परंतु 12वीचं जे केंद्र आहे हे थोडंसं मोठं केंद्र आहे. 849 विद्यार्थी ह्या केंद्रामध्ये परीक्षा देणार आहेत. मग नॅशनल असेल, उचाट, देवगाव, आंबिस्ते आणि इथलं कॉलेज, अशा ह्या 5 कॉलेज मिळून हे केंद्र या ठिकाणी आहे. इथली बैठक व्यवस्था जी आहे एकूण 35 हॉलमध्ये मुलांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. मुलांची केली जाणारी जी व्यवस्था आहे म्हणजे केंद्र हे अत्याधुनिक अशा पद्धतीचं, म्हणजे सर्व वर्गांमध्ये लाईटची सोय असेल, फॅनची सोय असेल, सगळ्या सोयीयुक्त अशा पद्धतीचं हे केंद्र आहे. आणि ह्या केंद्रावर कुठल्याही प्रकारची कॉपी चालत नाही, म्हणजे थोडक्यामध्ये कॉपीमुक्त अशा पद्धतीचं हे केंद्र आहे. विद्यार्थीसुद्धा भयमुक्त वातावरणामध्ये ह्या परीक्षेला सामोरे जातात. आणि ह्या केंद्राचं एक इतिहास आहे की गेले एक 40 वर्षापासून 10वीचं केंद्र सुरू झालेलं आहे, 30 वर्षापासून 12वीचं केंद्र सुरू झालेले आहे. म्हणजे या पंचक्रोशीमध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांची पूर्वी वाडा या ठिकाणी परीक्षेला जावं लागत होतं, त्यांची होणारी जी प्रवासाची गैरसोय आहे, त्यांचा वेळ वाया जात होता. परंतु हे केंद्र इथं स्थापन झाल्याने मुलांचा वेळही वाचतो आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना थोडाफार होणारा जो त्रास आहे हा त्रास कमी होतो. या केंद्रावर संपूर्ण शाळा जी आहे ही CCTVमध्ये कैद झालेली आहे, त्याच्यामुळं सगळं CCTVमध्ये होतं. म्हणजे थोडक्यामध्ये होणारी जी कॉपी आहे या कॉपीला थोडासा आळा बसतोय. त्याच
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.